नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, ज्यालाच आपण पोखरा हवामान लवचिक शेतीचा प्रकल्प म्हणून ओळखले जाते, ही महाराष्ट्र राज्य सरकारची एक उपक्रम आहे, ज्याला जागतिक बँकेचे पाठबळ आहे, ज्याचा उद्देश शेतीला अधिक हवामान लवचिक बनवणे आहे. हवामान बदलाचा पार्श्वभूमीवर दुष्काळ प्रतिरोध आणि कृषी पद्धती वाढवण्यावर ती लक्ष केंद्रित करते. पोखरा योजनेअंतर्गत असलेल्या योजनांची यादी आपण पाहूयात. या योजनेअंतर्गत आपण शेतामध्ये फळबाग लागवड करू शकतो. नंबर दोन, शेताच्या बांधावर वृक्ष लागवड करू शकतो. नंबर तीन, शेडनेट हाऊस आपण या योजनेअंतर्गत बांधू शकतो. नंबर चार, हवामानास अनुकूल तंत्रज्ञान शेती शाळा आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. त्यानंतर भाजीपाला, फुलशेती आणि अन्य रोप पिकाकरता उच्च दर्जाचे साहित्य आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. तसेच एक हजार चौरस मीटरचे पोळी टॅनलसुद्धा आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. रेशीम उद्योग, मधमाशी पालन, मत्स्यपालन असे विविध योजना या पोखरा अंतर्गत आपण करू शकतो. गांडूळ खत उत्पादन युनिट, नाफेड कंपोस्ट खत, सेंद्रिय निविष्ठा उत्पादन युनिट आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. तसेच शेतामध्ये शेततळे, शेतीकरता ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनसुद्धा आपण या योजने योजनेअंतर्गत घेऊ शकतो. आपण आपल्या शेतामध्ये अनुदानित विहीर किंवा विहीर असल्यास पुनर्भरणा याचेसुद्धा आपण अनुदान घेऊ शकतो. हवामानास अनुकूल वनांचे पायाभूत व प्रमाणित प्रकारचे बियाणे तयार करणे या योजनेचासुद्धा आपण लाभ घेऊ शकतो. शेतीसाठी शून्य मता मशागत तंत्रज्ञान आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. शेती सलग समतल चार मॉडल, खोल सगल समपातळी चर, शेतामध्ये गुरे प्रतिबंधक चर, शेतीभोवती अनघड डागली बांध अशा विविध योजना आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. बांध बंधारे, मातीचा नाला, मातीचा लहान बांध, सिमेंटचा नाला आणि बांध, जुने जलसाठ्यामधून गाळ काढणे, दुरुस्ती करणे, गाळ काढणे अशा विविध योजना आपण या योजनेअंतर्गत घेऊ शकतो. तसेच पुनर्भरणा शाफ्ट, शेती आणि सार्वजनिक क्षेत्रावर बांबू लागवड व वृक्ष लागवड आपण करू शकतो. शेतीकरता सर्व पायाभूत सुविधांचे बळकटीकरण आपण या योजनेअंतर्गत करू शकतो.
बियाण्याच्या प्रक्रिया करण्यासाठी विविध उपकरणे आपल्याला या योजनेअंतर्गत मिळतात. बियाणाची साठवण करण्यासाठी आपल्याला गोदाम सुविधासुद्धा या योजनेअंतर्गत आपल्याला घेता येते. पुढील भागात आपण पोखरा योजनेअंतर्गत कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहे, तसेच पोखरा योजनेअंतर्गत पात्रता निकष काय आहे हे पाहणार आहोत.